बुडाला आहे.
खाली नाव आहे बाबा, काय करणार आहे?
राज्यातील महसूल विभागात अधिकारी कधी नव्हे एवढे प्रचंड तणावाखाली काम करतात. माननीय महसूल मंत्र्यांच्या नावाने अनेक दलाल ह्या कलेक्टर कचेरीमध्ये फिरत असतात आणि आम्ही महसूल मंत्र्याचे विशेष अधिकारी आहेत, सहाय्यक आहेत आणि असे करून खोटी नाटी कामं आयुक्त त्या कलेक्टर कचेरीमधनं तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, उपजिल्हा अधिकारी असतील यांच्यावर दबाव टाकून ही कामं करत असतात.
यादीप्रमाणे
या ठिकाणी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी लक्ष घालावं. अशी काही लोक फिरत असतील तर त्यांच्यावर तुम्ही कारवाई करावी. तसेच या कलेक्टर कचेरीमध्ये अनेक अधिकारी हे वर्षानुवर्ष त्या ठिकाणी काम करतात आणि प्रशासनाचा महसूल त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने काम करून बुडवण्याचा प्रयत्न करतात. तसेच शासनाचं नवीन वाळू धोरण आहे आणि वाळू धोरणामध्ये शासनाने वाळू धोरण हे वाळू चोरीचा अभय देणारे वाळू धोरण असून या नव्या धोरणामुळे शासनाच्या तिजोरीवर एक प्रकारचा दरोडा टाकला जात आहे. यामध्ये शासनाचा कोट्यवधी रुपयाचा महसूल बुडला जात आहे. तसेच शासनाच्या वाळूच्या रॉयल्टीच्या माध्यमातून महसूल मिळण्याऐवजी शासन व वाळू ठेकेदारांना वाळू काढण्यासाठी प्रत्येक ब्रासला 2 ते 2,500 रुपये देत आहेत. गरिबांना स्वस्त दरात बांधकामासाठी वाळू उपलब्ध व्हावी, घरकुल योजनेतल्या लाभार्थ्यांना मोफत वाळू उपलब्ध व्हावी व वाळूचे दर कमी व्हावेत म्हणून नागरिकांना बांधकामासाठी 600 रुपये ब्रास वाळू मिळावी त्यासाठी हे धोरण आखण्यात आले होते. परंतु हे धोरण प्रत्यक्षात अंमलात येत नसल्याने यामध्ये वाळू ठेकेदारांकडून करोडो रुपयाची शासनाची फसवणूक सुरू असून दिवसाढवळ्या अवैध वाळू उपसा सुरू आहे.
यादी पाहून घ्या. पहा, सर्व यादी आहे घेतो.
वाळू ठेकेदार दर महिन्याला तहसीलदार, प्रांत कलेक्टर या महिन्याकाठी लाखो रुपयाचे हप्ते देऊन हवा तसा वाळू उपसा त्वरित करीत आहेत. घरकुल योजनेतील खऱ्या लाभार्थ्यांना अद्यापर्यंत एकही ब्रास वाळू पोचलेली नाही. वाळू ठेकेदार पगारी सुपरवायझर ठेवून त्यांच्या बगलबच्च्याने वाळूची मागणी नोंदवून वाळूची खरेदी दाखवली जात आहे. ज्यांनी वाळूची खरेदी आहे त्या प्रदेशात कुठेही बांधकाम करून दिसत नाहीत. ही योजना वाळू माफिया व महसूल अधिकारी यांच्या फायद्याची असून शासनाचा कोट्यवधी रुपयाचा महसूल बुडत आहे.
तसंच करतो, तसंच.
त्याच्यावर महसूल मंत्र्यांनी त्याच्यावर लक्ष देऊन ताबडतोब कारवाई करावी आणि हे धोरण याच्यामध्ये ज्या त्रुटी असतील त्या सुरळीत कराव्यात.
त्यांचं नाव राष्ट्रवादी.